राम मामा, मी शेळीपुढं घास टाकला आणि तुला समजा येत नाही का?
काय रे? काय समजत नाही?
गप शेळीपुढं घास नाही टाकला तू.
अरे मग तुला दूध लागत तर मी घास टाकायचा का? तूच टाकायचा ना.
हा मग मीच टाकला आता.
मग तू टाकला, उपकार केला का?
आ
उपकार केला. तुला दूध लागत नाही का?
नाही नाही.
नाही लागत? मग दूध नको पेत जाऊ उद्या पाहून शेळीचं.
अन मग तू काय असं करीतो?
मी काय केलं?
शेळीपुढं घास नाही टाकला तू.
कोणी? शेळी कोणाची आहे?
आमची ना.
मग घास मी घास का टाकायचा?
तूच टाकायचं ना.
शेळी तुमची, घास मी टाकायचा?
हा मी सगळं टाकून दिलं.
कोण सांगितलं असं? तू दूध देतो का मला शेळीचं?
येतो पण मी ना शेळी पान टाकलं, घास टाकला.
अरे मग तूही शेळी तर तू टाकायचा ना, मला काय सांगतो?
तूच टाकायचं ना.
शेळी तुमची आणि चारा मी टाकायचा असं का बरं?
हा ती तुम्ही व्हिडिओ काढत राहता तवा.
होय, मी का व्हिडिओ काढला तुमच्या शेळीचा?
ए मी खोटं बोलतो रे तू.
का रे तू मम्मी कुठं आहे?
मामा मी घरी ना.
हा मग तिला काय झालं घा- घास टाकायला शेळीला?
कपडे बदली ती आहे.
कोणाचे शेळीचे?
हा नाही ती तिचे कपडे बदली त्या.
मग
तू घास टाक, तूच टाकायचं ना.
मग तिला सांगायचं ना घास टाक शेळीला, तुम्हाला सांगायला आल. मग माझा काय संबंध आहे पण घास टाकायचा रे?
मम्मी मम्मी ना कपडे बदली ती आहे.
मग तू टाक ना बाबा. तू दूध देतो का मला?
येतो ना.
एवढं एवढं तरी दूध दिलं का हो तुम्हाला आणून? कवा दिलं?
दिलं ना मग. काल पाहुणे आले होते, काल दिलं होतं दूध.
ते आम्ही दूध पिशवी आणली होती ते का तू दिलं होतं का?
दिलं होतं.
काय तर एवढं एवढं दिलं त्यांनी, चाय नाही झाला, आम्ही दूध पिशवी आणली परत.
रोज रोज माझ्या शेळीचं दूध काढून देत. लाज आहे का? हसू नका, एकच टाकून देईल तुला.
बरं नाही. अरे शेळी तू ये ना बाबा, तूच टाक ना.
आमच्या शेळीचं आमच्या आमच्या शेळीचं दूध नाही काढायचं.
आम्ही का तुमच्या शेळीचं दूध काढलं मग?
काढलं खोटं बोलत्या.
आम्ही नाही काढ तुमच्या शेळीला हाते लावते ना आम्ही.
लावत्या.
कवा लावला हात?
परवा कसं घरी गेलं होतं तुमच्या, सोडून दिलं होतं.
कोणाच्या घरी? कोणाला चोरून? शेळीला?
हा
अरे तुझ्या शेळीला हात तरी लावितो का आम्ही? काय बोलतो तू?
नाही लावत्या.
हा कायच काय, तू शेळी इकून टाकील नाही तर अशाने रातचीच नेऊन.
फक्त तुम्ही शेळीला हात लावून दाखवा,
मग काय करशील शेळीला हात लावला तर तू?
मी तुम्हाला येईल एकूण येईल.
हा मग मी तुझ्या पप्पाला मम्मीला तुमच्या शेळीला सगळ्याला इकून टाकील मग.
तुला एकूण टाकेल मग.
हा इकून टाकील ना, मला कोणी घेणारच नाही.
राहू दे,
तुमच्या शेळीला तरी घेतील सगळे मटण करून खायला. समजलं का?
समजलंच नाही.
नाही समजलं ना?
नाही
वय तिला चारा टाक मग पळ.
बस तूच टाक.
हा ते शेळी कोणाची रे?
आपली
आपली नाही यायची ना. मग तिला चारा कोणी टाकायचा? आपण का यांनी? यांनी ना. मग तो आपल्याला सांगायला आला का आपण चारा टाकायचा?
काय येड आहे?
आणि तू येडा आहे. आई नका नाही.
हा, मग त्याला समजत नाही, शेळी द्यायची, चारा आपण टाकायचा.
आम्ही आता घरी चाललो, आता शाळेचं दूध नाही काढायचं.
हा नाही, आम्ही काय नको, आम्ही आणू गावातून. वय आला शेळीचं दुधावाल्या, चालला शेळीचं दूध घेऊन यायला आमच्याकडं.
होय, आता आम्ही नाही काढायचं. है ना?
अरे गेलं पळालं दे टाळी.
है?